आपण पाहत आहात सत्य व रोखोक न्यूज चॅनल महावृत्त न्यूज आवाज तुमचा ताकद आपल्या कानापर्यंत नक्की आलं असेल की आपल्याकडे जे सीपीआर हॉस्पिटल आपल्या कोल्हापूरमध्ये आहे या सीपीआर मध्ये जे सी एस आहेत त्या सी एसनी कुठल्या कर्मचाऱ्यांच्या कुठे ड्युट्या लावायच्या ज्यांची कोणाची वैद्यकीय बिल वगैरे काढायची असतील तर त्या प्रत्येक कर्मचाऱ्याकडून किती किती पैसे घेतले त्याची प्रत्यक्षपणे डायरी त्यांच्या तिथे सी एचच्या केबिनमध्ये अध्यक्ष महोदय मिळाली की याच्याकडून एवढे ठरले होते परंतु एवढे आले एवढे याचे बाकी आहेत अशा पद्धतीचं सी एचच्या तिथे ती डायरी मिळाली तो आपला जिल्हा आहे आपल्या कानापर्यंत हे आलंय आणि म्हणून मी म्हणतो म्हणून नव्हे तर संपूर्ण कोल्हापूरमध्ये हा विषय गाजलाय आपण या विषयाची जो बादशाह पण इथे आहेत म्हणजे आमचे मुश्रीफ साहेब आणि म्हणून आपण संपूर्ण त्या हॉस्पिटलची चौकशी करून जर ते खरोखर दोषी असतील तर मी असं कधीच म्हणत नाही तर आपण त्यांना पाठीशी न घालता कारण त्यांची बदली आपण केलेली आहे आणि म्हणून आपण त्यांना पाठीशी न घालता ही डायरी जर आपल्या कानापर्यंत आपल्यापर्यंत आली असेल तर आपण कठोर चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करणार का आदेश महोदय सन्मानित सदस्य भास्कररावजी जाधव साहेबांनी जो मुद्दा मांडला तो मुद्दा, मां मुद्दा केवळ कोल्हापूर पुरताच नाही तर राज्यासाठी सुद्धा खूप महत्वाचा आहे तो एका कारणासाठी मी मुद्दाम सांगतो आपल्याला कारण कसं आहे की या सगळ्या भरती आपल्या सगळ्या ह्या मेडिकल सर्टिफिकेट देण्यामध्ये सुद्धा जी काही अनियमितता आहे त्यातला तो एक भाग आहे ठीक आहे तिथल्या काही स्थानिकच्या कार्यकर्त्यांनी मागणी केली पण ती मागणी रास्त असल्यामुळं किंवा रास्ता असेल अथवा वस्तुस्थिती जी आहे त्याच्याबद्दल आपण चौकशी समिती नेमली त्या चौकशी समितीमध्ये जे जे दोषी असतील त्यांच्यावरती तर कारवाई होईलच त्याच्यात वाद नाही पण केवळ तेवढ्यावर थांबून चालणार आणि राज्यासाठी महत्वाचं एवढ्यासाठी म्हणतो की आम्ही सगळेजण काम करताना मेडिकल बिलासाठी ज्या पद्धतीची आर्थिक मागणी केली जाते हा सगळ्या राज्यातल्या अनेक ठिकाणचा विषय आहे सगळे कर्मचारी जे आहेत त्याच्यामध्ये त्रस्त असतात त्यामुळे मला असं वाटतं की तुमच्या प्रश्नाच्या निमित्तानं आम्ही असं आम्ही असं जाहीर करतो की आमच्या आरोग्य विभागाच्या वतीनं सगळ्या मेडिकल जातात त्या सगळ्यांची ऑनलाईन पद्धतीने विलंब होणार नाही आणि अशात जो उशीर होईल त्यांच्यावरती कारवाई होणं सुद्धा अपेक्षित आहे ते सुद्धा आम्ही निर्णय घेतो चला आता पुढे महावृत्त न्यूज चॅनलला लाईक ला ला करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा